हा आलू जमीनमध्ये नाही लागत, हा आलू वेलीवर लागतो. जितके पानं तितके आलू एका एका झाडावर लागतात. आपल्यापाशी पाच फूट चार इंचाचाही भोपळा हा उपलब्ध आहे. नमस्कार सर, मी जांभा बुद्रुक, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा येथील जांभा येथील माझं गाव आहे. माझ्याकडे एकशे दहा प्रकारचे सीड्स आहेत, ते सुद्धा शुद्ध देशी बियाणे आहेत. त्याच पद्धतीने तुम्ही माझ्या हाती पाहत आहात, याला एजगार्ड इंग्रजीमध्ये म्हणतात, मराठीत त्यातले काटेकोळं म्हणतात, खारेकोळं म्हणतात, याचा पेटा बनवता येते. अशा विविध प्रकारचे आपल्याकडे बियाणे उपलब्ध आहे. तुम्ही आता टेबलवर पाहत असाल, तुम्हाला हा भोपळा दिसत असेल, हा चार फुटाचा आहे, पण आपल्यापाशी पाच फूट चार इंचाचाही भोपळा हा उपलब्ध आहे, पण आज उपलब्ध नाही आहे. तसं तुम्ही पाहत असाल, आता हे भेंडी दिसते तुम्हाला, हे देशी भेंडी आहे. हे एक फूट जास्त सरळ केली तर जास्त होऊ शकते. एक याचं बियाणंसुद्धा आपल्याकडे भेंडीचं उपलब्ध आहे. आता आणखी पहा, हे बऱ्याच जुन्या लोकांना माहीत आहे, पण नवीन लोकांना याची माहिती नाही आहे. हे आबई शेंग म्हणतात, याची भाजी होते, हे शरीराला आपल्या शक्तिवर्धक राहते, इम्युनिटी पॉवर वाढवते. आणि त्याच पद्धतीनं आता भरपूर आहेत, बऱ्याच लोकांनी पाहिल्या. आता पहा, आणखी पहा, एक नवल विशेष ॲटम सांगतो मी तुम्हाला. हा जो आलू आहे, हा आलू जमीनमध्ये नाही लागत, हा आलू वेलीवर लागतो, पण याची लागवड आपल्याला पावसाळ्यात करावी लागते. त्यामुळे हे जो आलू आहे हा मुळात न लागता हा वेलीवर लागतो. पा जितके पानं तितके आलू एका एका झाडावर लागतात. हे आपण या व्यवसाय दोन हजार नऊपासून करतो. आपल्याकडे एकशे दहा प्रकारचे शुद्ध गावरान बियाणे आहेत, तसे फुलाचे आहेत, पांढरा झेंडू तुम्ही पाहू शकता, टेरेस गार्डन, किचन गार्डनसाठी पूर्ण लागणारे औषधी या सर्व उपलब्ध असतात. या बटाट्याबद्दल आणखी माहिती असं म्हणलं की हे आपल्याला पावसाळ्यात लागल्यानंतर याला असा कोंब येतो इथं, म्हणजे आपल्याला बघा लागवण कधी करायची तर इथं असं आपल्याला हे तो रोपटं निघते थोडं, म्हणजे समजून घ्यायचं की आता आता हा आलू आपल्याला लावण्याची साठी आहे, नाही तर हा वर्षभर असाच राहतो, याला काहीच होत नाही, हा वाळत नाही, सुकत नाही, खराब होत नाही, बुरशी लागत नाही, काही नाही, काही नाही. हा पावसाळ्यात जून जून महिन्यात लावायचा आहे आपल्याला, त्यानंतर तीन महिन्याला फळं चालू होतात आणि पानापरच फळ लागते आणि हे एकदम खायला चवदार असते, फारच दुर्मिळ बियाणं आहे. आता हे भेंडी पहा, हे एक फूट लंबी भेंडी आहे, लांब आहे. हे आपल्याला बाकीच्या भेंड्या असं म्हणा की चार जर जमा केल्या तर हे एक भरते, आणि हे मोठी झाल्यावरही समजा अशी लवचिक असते, कवळी असते, म्हणजे फार, आणि ज्याची चवसुद्धा सुंदर चव असते याची, फारच सुंदर असते. आपल्याकडे एक तीस प्रकारची, एक अठरा प्रकारची किट असते, हे किटही विक्रीसाठी उपलब्ध असते. आणि पूर्ण हे देशी वाण आहेत, असे हायब्रिड वाण म्हणून नाही आहे, हे देशी वाण आहेत. या बियाण्याचं वैशिष्ट्य सर असं आहे, तुम्ही माझ्याकडून एकदा घेतल्यावर पुन्हा पुन्हा घ्यायचं काम नाही, हे बियाणं तुम्ही पुन्हा लाईफ टाईम चालवू शकता. हे जर बियाणं उप लागत असेल कोणाला, आपला नंबर आहे सत्तर सत्तावन्न शेहेचाळीस ब्याऐंशी त्रेपन्न.